طاڑ بڑوا ہے ارہی کبر یہ سائیکل نہیں بازار ہے اللہ اکبر ہے تیار ہے بڑوا ہے ارے گل کٹوا کے ارے دو ریت رے کٹا اپنا بکرا کٹا بڑا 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 نہیں جلاؤ جلاؤ پاکستان جلاؤ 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 پاکستان جلاؤ ارلی کو بس

गेले अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाने रौद्र रूप धारण केलेलं आहे खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी जो दो, पहलगाम मध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाला त्यामध्ये निरपराध भारतातील सव्वीस नागरिकांचा नाहक बळी गेलेला आहे काश्मीर हे आपलं भारताचं नंदनवान आहे काश्मीर हा भारताचा स्वर्ग आहे आणि आता कुठेतरी पर्यटकांची संख्या पाकिस्तानमध्ये काश्मीरमध्ये वाढत असताना पाकिस्तानच्या माध्यमातून झालेले कृत्य निंदनीय आहे ह्या ह्या कृत्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे भारतानं कधीही धर्माचा आधार घेतला नाही धर्माच्या आधारे कधी राजकारण केलं नाही किंवा समाजकारण केलं नाही पण पाकिस्तान जाणीवपूर्वक धर्माच्या नावाखाली भारताचं स्वास्थ्य हिरावून घेण्याचा किंवा विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत आहे आमची केंद्र सरकारला या माध्यमातून विनंती आहे की ज्या पद्धतीनं भविष्य भूतकाळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला होता त्याच पद्धतीनं पाकिस्तानचं नॉमिनेशन जगाच्या नकाशावरून मिटवावं अशी आमची सर्व शिवसैनिकांची आपल्या माध्यमातून केंद्र शासनाला विनंती आहे परत अशा पद्धतीचे हल्ले परत अशा पद्धतीचं कृत्य होणार नाही यासाठीची जी दहशत भारताकडून आपला निर्माण करावी सर्व भारतातील जनता केंद्र सरकारच्या पाठीशी आहे असं आम्हाला या ठिकाणी या निषेध मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला अवगत करायचं आहे ओके बघा गेले अकरा वर्ष हे हिंदूंच्या हातात असलेलं हिंदूंचं राष्ट्र म्हणून आजपर्यंत आपल्या मनावर बिंबवलंय आणि हे हिंदू राष्ट्र असताना हिंदूंवरच हल्ला होत असेल तरी फार मोठी शोकांतिक आहे हे या सरकारचा अपयश आहे असं मी सांगू इच्छितो सरकारच्या हातात जे काय आपली सत्ता दिली हा देश दिलाय हा अतिशय असुरक्षित ठिकाणी असं मला वाटतंय मी या ज्या गोष्टीचं समर्थन करतोय याला काही कारण आहेत जर तुम्ही स्वतःहून म्हणत असाल की कटेंगे बटेंगे हिंदू आहे तो सब आहे तर तुमच्या आजचा हिंदू कुठे गेला आज आम्हाला जात विचरून नाही मारला आमचं राज्य विचरून नाही मारलं आमचं धर्म विचारून मारले तर त्यावेळेस हे सगळे जे कोणी आहेत जे स्वतःला हिंदुत्वादी म्हणून घेतात किंवा आम्ही हिंदू सरकारचं किंवा हिंदू राष्ट्राचं आम्ही समर्थन करतोय असे म्हणणारी लोक आज मागं काय आज त्यांनी साक्षीनं पुढे यावं आणि करारा जबाब दिलाच पाहिजे घुसून मारलं पाहिजे पाकिस्तानला हे आमचं सांगणं आहे सैन्य बळ कमी पडत असेल तर या आमचे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचे शिवसैनिकांना सामोरं घेऊन चालू आमची तयारी आहे माझी तुमच्या माध्यमात प्रशासनाला विनंती आहे जर तिथं सैन्यबळ कमी पडलं तर आमची नावं लिहून घ्या आम्ही देशासाठी प्राण देऊ आणि घेण्यासाठीही पुढे सरकू हे निश्चित आता मी तुम्हाला सांगू इच्छितो केलीवर आहे असं वाटतं काय त्या ठिकाणी एकही सैनिक कुठलेही पोलीस इतक्या मोठ्या दोन हजार पर्यटक होते कुठलेही पोलीस किंवा सैनिक दल नव्हतं इंटेलिजन्स फेल्युअर आहे का निश्चित इंटेलिजन्स फेल्युअर आहे का तर आहेच आहे चाळीस मिनिटं फायरिंग होत असताना देखील तिथला एकही पोलीस किंवा तिथलं जे स्थानिक प्रशासन आहे किंवा केंद्राच्या ज्या काही संस्था काम करतात या सगळ्या गोष्टीसाठी त्यांच्यापैकी एकही पदाधिकारी किंवा एकही त्यांचा कर्मचारी तिथे उपलब्ध झाला नाही किंवा वेळेला पोचू शकला नाही म्हणजे हे या सरकारचं या इंटेलिजन्स फेल्युअर आहे का तर निश्चित हे अपयश आहे जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या बंगदाममध्ये आज आमचे हिंदुत्व हिंदू विचारून डोक्यात गळ्या घालून मारणारे भिकारी औलादी पाकिस्तान आज आमच्या हिंदू अठ्ठावीस जण मारले गेले माझं एक सांगणं आहे की देशाचे गृहमंत्री आहेत पंतप्रधान आहेत ज्या वेळेस पहिला भेड हल्ला झाला त्याच वेळेस जर कडक भूमिका घेतली असती तर माझे आज अठ्ठावीस हिंदू मृत पावले नसते आज जे अठ्ठावीस हिंदू मृत पावले आज कुणाची आई गेली कुणाची बहीण गेली कुणाची नवरा गेला प्रत्येकाचे संसार उघड्यावर आले आणि हे जर उघड्या येणारे संसार थांबवायचे असते तर, वे तर त्याच वेळेस पंतप्रधानांनी निर्णय घ्यायला पाहिजे होता अरे पाकड्या तुम्ही उघड उघड भिडा आज चिमुट वर पाकड्यानी आज चौथी ते पाचवी वेळ आहे आपल्या हिंदुस्थान हल्ला करायची आणि सरळ सरळ आमचे गृहमंत्री साहेब शांत आहेत आज अठ्ठावीस जणांना श्रद्धांजली वाहताना कारपेटवरून चालत गेले आणि चप्पल पायात घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली अहो साहेब तुम्हाला ही गरजच पडली नसती हो भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची वेळेस पुलवळ मैत हल्ला झाला त्याच वेळेस का ठोस निर्णय घेतले नाहीत त्याच वेळेस का ठोस तुम्ही पुरं हे घेतले नाहीत ते जर घेतले असते तर आज आपल्या देशावर ही वेळ आली नसती आणि अशा संकटात देश असताना अशा संकटात माझे पर्यटक असताना आज उपमुख्यमंत्र्यांचे नरेश मस्के म्हणतायत विमानाने घर आम्ही पाठवले अरे थू तुमच्यावर मीडियामध्ये तुमचा मोठीपणा दाखवण्यासाठी तुम्ही सांगता का पहिल्यांदाच विमानात बसले अरे लाज वाटायला पाहिजे असं वक्तव्य करताना असं बेताल वक्तव्य करताना आज तुम्ही जाहीर पर्यटक कुठल्या टेन्शन मध्ये आज त्यांच्यावर इतका दुःखाचा डोंगर पाणी झाले कुटुंब प्रमुख गेले त्या कुटुंबाने काय करायचं आज तुम्ही काय देताय त्यांना एक हार वाहून भावपूर्ण श्रद्धांजली अरे त्यांचं आयुष्य कसं ते जगणार दरवेळेसच हे जर असं होत असेल तर साहेब तुम्ही नेमकं का करताय काय जर जमत नसेल तर राजीनामा द्या अहो आमचे तुम्हाला स्पष्ट राऊत साहेबांनी सांगितलंय अशा गोष्टीत आम्ही तुमच्या सोबत आहोत राजकारण राजकारणाच्या जागेवर राहील मग तुम्ही जर असेल आणि असा जर कनिमी काळा करत असेल आणि जर हिंदूंना सपोर्ट करत नसेल तर माझा हिंदू आज धोक्यात आहे आणि आज धोक्यातला जर बाहेर काढायचं असेल हिंदूंना माझा सगळे हिंदू एकत्र व्हा अजून वेळ गेली नाही अजून असे किती बळी जाणार आहेत अरे आज त्यांच्यावर वेळ आली उद्या आपल्या हिता आज सातारा जिल्ह्यातील माझा एक पर्यटक माझा एक नातेवाईक बळी पडला अरे विचारून तुम्ही गोळ्या घालतात हिंदू आहे डोक्यात गोळी मारली जाऊन सांगा मोदीला असं वक्तव्य करता लाज वाटाय पाहिजे अरे पाकड्यांचा अरे पाकड्यांचा अरे पाकड्या लोकांचा अरे यांना लोका चाळून मारा चाळून मारा चाळून मारा अरे